शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गेल्या चार पाच दिवसामध्ये मला भरपूर सारे शेतकरी आपल्या कापूस पिकाचे अशा प्रकारचे फोटो टाकत आहेत आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो याच्यावरती काय समाधान मी त्यांना देऊ शकतो किंवा शेतकऱ्यांनी काय उपाययोजना तिथं करू शकता. तर पिवळसर पानं होण्यापाठीमागचं किंवा पानाच्या बाजू जळण्याच्या पाठीमागचे दोन तीन प्रकार तिथं आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो हे जे माझ्या हातामध्ये तुम्ही जे पान पाहतात तर हे पहा, साईडच्या बाजूनी अशा प्रकारे जळत आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मधल्या बाजूला थोडंफार प्रमाणात तिथं पिवळसर झालेलं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत जर विचार केला तर याच्यावरती कुठल्याही प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव नाही. तर हा काय प्रकार आहे बरं शेतकरी मित्रांनो, ह्यो जो प्रॉब्लेम आहे तर हा आहे अन्नद्रव्याची कमतरता. मित्रांनो तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्या कोणत्याही पिकाचं जे काही पान आहे तर ते कडीच्या बाजूने अशा प्रकारे जळत येत असेल आणि ज्या बाजू आहेत तर त्या लालसर पडलेल्या असतील तर पोटॅश या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या कापूस पिकाची जी काही पानं आहेत तर ते अशा प्रकारे झालेले पाहायला मिळतात. मित्रांनो हा कोकड्याचा प्रकार नाही, ही ही अन्नद्रव्याचा प्रकार आहे. तुम्हाला पानं कोकडल्यानंतर तुम्ही काय उपाययोजना करू शकता ते पण सांगतो. शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस अशा प्रकारे पानं होतात तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकावरती आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा किंवा ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे सुद्धा सुद्धा तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता. जर ड्रीप असेल तर प्रति एकरासाठी चार किलो झिरो बावन्न चौतीस ड्रीपद्वारे द्वारे सोडा किंवा शेतकरी मित्रांनो फवारणी करणार असाल तर प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस फवारणीमध्ये वापर करा. हा झाला अशा प्रकारचा प्रॉब्लेम. किंवा शेतकरी मित्रांनो कधी कधी काय होतं, हिरव्या कलरच्या तुडतुड्याचा आपल्या कापूस पिकावरती जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता जे काही पानं आहेत तर ते पूर्णपणे कोकडल्यासारखे होतात आणि त्याच्यासोबतच ज्या पानाच्या कडीच्या बाजू आहेत तर त्या पिवळसर रंगाच्या आपल्याला पडलेल्या पाहायला मिळतात. तर अशा टायमाला रस शोषण करणारे कीड म्हणजे हिरव्या कलरचा तुडतुडा याच्यामुळे ही समस्या असते. तर याच्या टायमाला तुडतुड्यासाठी नियंत्रण करण्यासाठी डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये टोकन प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ ग्रॅम घेऊ शकता किंवा ओशिन प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ ग्रॅम घेऊ शकता किंवा सॅपर पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी घेऊ शकता किंवा डायनोटोज प्रति पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी घेऊ शकता. यांनी हिरव्या कलरचा तुडतुडा तिथं आपल्याला लवकरात लवकर नियंत्रित झालेला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कधी कधी होतं काय, ही जी काही पाना हात आता एकदम कापूस जो आहे तर तो आपल्याला फ्रेश पाहायला मिळतोय, परंतु पानाची जी खालची साईड आहे तर ती पूर्णपणे, आता हे पान चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, परंतु पानाच्या खालची साईड आहे तर ती पूर्णपणे अशी लालसर चाटल्यासारखी आपल्याला पाहायला मिळते. तर अशा टायमाला शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकावरती थ्रिप्सचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आहे असं समजून चालायचं आणि थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी खूप सारे कीटकनाशक आहेत तर तुम्ही त्याचा तिथं वापर करू शकता, ज्याच्यामध्ये पोलीस आठ ग्रॅम अशा पद्धतीने पंधरा लिटरच्या पंपसाठी फवारणी करू शकता. तर मित्रांनो अशा वेगवेगळ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सध्याच्या काळात आपल्या कापूस पिकावरती पाहायला मिळत आहेत. तुमच्या कापूस पिकावरती सध्या काय समस्या पाहायला मिळते तर ती मला निश्चितच खाली कमेंट करून सांगा. आता हा जो प्लॉट आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, ही पूर्णपणे जी काही पोटॅशियमची कमतरता आपल्याला ह्या पॉ प्लॉटवरती पाहायला मिळते. कारण शेतकरी मित्रांनो, पोटॅशची कमतरता आता का भासते, जे काही बोंडाची साईज वगैरे तिथं व्हायला सुरुवात होते आणि पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला पोटॅश या अन्नद्रव्याची, पालाश या अन्नद्रव्याची तिथं जास्तीत जास्त गरज पडलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.